आज आपल्याला इन अँड आउट शिकायचं आहे. हां, इन म्हणजे आत आणि आउट म्हणजे बाहेर. आता हे काय दिसतंय? गुलाब आहे. गुलाब म्हणजे गुलाबला काय म्हणतो आपण इंग्लिशमध्ये? रोज. काय म्हणतो? नीट बस बाळा, श्रेयस नीट बस. Rose in the rose is in the circle म्हणजे रोज कुठे आहे? गुलाब कुठे आहे? सर्कलामध्ये, वर्तुळमध्ये. सर्कल म्हणजे काय? वर्तुळ. आता हे बघा इकडे, हे गुलाब कुठे दिसतंय तुम्हाला?
बाहेर.
बाहेर दिसतंय. सर्कलच्या बाहेर आहे की नाही? मग rose is out of the circle म्हणजे हा गुलाब आहे तो कुठे आहे? सर्कलच्या बाहेर आहे. कुठे आहे समीरा? हां, आता हे बघा, parrot is in the cage. Parrot म्हणजे काय सांगा सगळ्यांनी?
पोपट.
पोपट. पोपट कशामध्ये आहे?
पिंजऱ्यात.
पिंजऱ्यात आहे. Parrot is in the cage म्हणजे पोपट पिंजऱ्यात आहे. आणि parrot is out of the cage म्हणजे कुठे आहे तो? बाहेर आहे. सारा श्रेयस नीट बस. आता हे काय आहे? हा मुलगा आहे, त्याचं नाव काय आहे? Ishan. Ishan is in the house. House म्हणजे काय? घर. आणि Ishan is out of the house म्हणजे ईशान कुठे आहे? घराच्या.
बाहेर.
मग आपण शिकलो की नाही is and out, आत आणि बाहेर.
बाहेर.
चला टाळ्या वाजवा सगळ्यांनी.